पाटील मी, आ, मी आज मी आज आली आहे छत्रपती संभाजीनगर येथे पुजारा मोबाईल शॉपच्या इथे आणि आज मला खरंच खूप छान वाटतंय सगळ्यांनी खरं तर हे सगळे हे मेंबर आहेत पुजारा पुजारा मोबाईल शॉपचे आणि भरभरून यांनी आज मला जो दिला मी तुमच्या मनापासून आभार मानते आणि त्यात मी आज आली आणि मी शॉपिंग करूनही चालली आहे मी खाली हात अजिबात चालला नाहीये तर मी सर्वांना एक विनंती कराल मी येऊन इथे एकदा तरी विजिट द्या आणि आवर्जून बघा इथं फक्त मोबाईलच नाही आहेत तुम्ही पलीकडे बघताल तर एसी आहे टी व्ही आहे बऱ्याच गोष्टी आहेत बऱ्याच व्हरायटी आहे की तुम्हाला आजही मिळतील तर तुम्हाला ज्या गोष्टी हव्या असतील तर तुम्हाला इथे मिळणार आवर्जून एकदा तरी इथं मी

परंपरा पूर्ण जपणारी कंपनी आहे ही त्यांचा पूर्ण संबंध मुंबई सोडून महाराष्ट्राचं काम आम्ही मास्टर फ्रँचायझी म्हणून मी राजू मालिवाल हा माझा परिवार मी घेतलेला आहे आता या एका महिन्यात आम्ही पाच स्टोर उभे केले आहेत पुढच्या महिन्यात अजून तीन स्टोर चालू होत आहेत तीन जे नवीन होत आहेत हे देवीला दे एक होत आहे जटवाडा रोडला एक होतो आणि श्रीगोंदा आपल्या जिल्ह्याच्या जवळचे श्रीगोंदा आहे त्याचं परवा एकोणतीस लाच उद्घाटन आहे पाच आता जे झालेले आहे हा पाचवा कॅनॉट डे हा फ्लॅगशिप स्टोर एक निराला बाजार झालेला आहे एक भडकल गेट झालेला आहे एक पैठण गेट ला झालेला आहे आणि एक रामनगर ला झालेला आहे कल्पना काय आहे की एकच होता की ब्रँड हा मला माहिती आहे जुना आहे बत्तीस वर्ष पण याचा गाजावाजा लोकांना कळायला पाहिजे की ती एथिकल कंपनी आहे लोकापर्यंत पोचण्यासाठी काय गाजा तर आम्ही असं केलं की भाई बॉलिवूडचं ना आणता महाराष्ट्रातलंच एक जे नावाजलेलं नाव आहे आपण महाराष्ट्रातले आहोत तर महाराष्ट्रात एक नाव गाजलेले त्यात निवड केली आणि त्यांनी ती वेळ पण दिली त्या नाहीतर नवरात्रात आम्हाला थोडस होत की मिळणार नाही आमची वेळ आहे ऑफर भरपूर ऑफर्स आहे म्हणजे असं एका शब्दात ऑफर सांगता येणार नाही अशी ऑफर राईट फ्रॉम एकवीस रुपयाला आम्ही इयरफोन दिले एकशे अकरा ला डब्ल्यू एस लॉन्च केले तो पूर्ण दिवाळी पर्यंत आम्ही तो देऊ बस स्वागत है इसमें जो है पुजारा टेलीकॉम में अगर आप आओगे तो जो भी कस्टमर है उसको एक चीज मिलेगा जो हम बोलते हैं जेन्य ट्रांसपेरेंट ऑनेस्ट एंड एथिकल ये हमारे चार चीजें हैं बाकी फोन तो सभी देंगे बट हम सर्विस में जो है हम नंबर वन है वही चीज यहाँ पे भी आपको कायम करेंगे राइट नव एंड प्रेस द बेल आइकन नेवर मिस एन अपडेट